हा बघा लाल खेकडा. अजय आहे का बरं?
आहे की बाबा.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले काहीतरी स्वागत आहे. सध्या आपण जाणार आहे जरा वेगळ्या लोकेशनमध्ये. आता सध्या पावसाळा चालू आहे, इतरत्र सर्वत्र पर्यटन म्हणा किंवा XYZ सगळी माणसं फिरायला जाणार. मग त्या संदर्भातच आम्हीही थोडं निघालो, पण जरा व्हिडिओ कडेपर्यंत बघा, कारण की पर्यटन तर होणारच आहे. म्हणजे तो बाबा आपण अशा ठिकाणी जातो की त्या ठिकाणी ठराविक गोष्टी जर का स्वतःमध्ये बदल करून, हां सगळ्यांचा ह्यो निसर्ग सगळ्यांचाच आहे, म्हणजे देवाने एक प्रकारची देणगी दिलेली आहे महाराष्ट्राला लय मोठी. कालांतरानं तुम्हाला पुढे गेल्या मी सांगेनच. सध्या आपण आहे पेठ नाक्यावर. तुम्ही मुंबईकडून आला, पुण्याकडून आला तर किंवा इकडं जत म्हणा, सांगली, मिरज या साईडवरून जरी आला असा तर विषय कसा आहे की अशी जी लोकेशनला आपण जाणार आहे ते म्हणजे एक प्रकारचं एकेकाळचं अभयारण्य म्हणा किंवा ऐतिहासिकदृष्ट्या बघायला गेलं तर सह्याद्रीच्या पर्वतरांगेपैकीच एक असं लोकेशन आहे की जेणेकरून निसर्ग कसा असतो की माणसं पण बघताय आणि माणसांनी स्थित केलेला निसर्ग तर तुम्ही बघताय आणि माणसांच्या व्यतिरिक्त जी निसर्गाचं जी वातावरण असतं, फ्रेश एअर किंवा अशाही निगडीत गोष्टी किंवा तिथल्या माणसांचं राहणीमान, या सगळ्याच गोष्टींचा ह्या व्हिडिओमध्ये एक छोटासाच व्हिडिओ करणार आहे आणि बघत राहा आणि व्हिडिओचा आनंद कडेपर्यंत घ्या. म्हणजे जीवनशैली कशी असते, आपण कशी ठेवली पाहिजे, भविष्यासाठी कशी उपयोगात पडणार आहे, ही छोटं मोठं मी पार्ट उचलणारच आहे. तर आनंद घेत राहा. सध्या माझ्या संघ जो माझा कॅमेरामॅन आहे तो यशा एडिट्स, म्हणजे ह्याचं हे काय करतो तर शिवराज्याभिषेकचं किंवा इतरत्र लग्नाचं प्री वेडिंगचे फोटो एडिटिंग, व्हिडिओ एडिटिंग हा करतो. यशा एडिट्स म्हणून ह्याचं चॅनल आहे. भावा चल तर मग आज आमचा हा आहे सोबती, तर चला व्हिडिओचा आनंद घेऊया.
आपण आलो ते सध्या आता रेठरे धरणमध्ये. रेठरे धरण म्हणजे एक अशी गावाची नाव लौकिकता आहे की इथल्या गावात ट्रक भरपूर आहेत. म्हणजे ट्रक व्यावसायिक इथं घरोघरी म्हणला असं तर चालेल. कारण कसं आहे, एक उपजीविकेचं साधन म्हणा किंवा पहिलं जरा पाणी कमी होतं गावाला, त्यामुळे इथले व्यावसायिक आणि ट्रक व्यावसायिक क्षेत्रात योग्य प्रावीण्य मिळवलेलं आहे. आता तरी रेठरे धरणमध्ये बऱ्यापैकी पाणी दिसतंय. ही समोर दिसते ती रेठरे धरण, त्यामुळं आता बऱ्यापैकी गावाला पाणी मिळतंय. जेवढे छोटे मोठे व्यावसायिक असू दे किंवा इतर शैक्षणिक संस्था असू दे त्या, तर सगळे एकामेकावर डिपेंड आहेत. म्हणजे असं नाही की माझा मी श्रेष्ठ, सगळंच एकामेकावर अवलंबून आहे. हां, आता कसं झालं आहे, ऑटोमायझेशन ज्याने आणलं त्यांनाच रिसेशन मिळायला लागले, हा भाग वेगळा झाला. पण एक बेरोजगार जी आहे ती बाबा जी डोकं धरून बसली ती बाबा काय करायचं आता भविष्यात, कसं करायचं, तर जमान्यासंग जगायसाठी तुम्ही बाहेर फिरलं पाहिजे. आणि बाबा मार्केटमध्ये काय चाललं आहे, उद्या उठून कशाला व्हॅल्यू आहे, काय मिळणार आहे त्यातनं, हे 100% तुम्ही बाहेर फिरून नक्कीच अनुभव घेऊ शकता. फक्त बाहेर पडलं पाहिजे. आपण सध्या शिराळा बायपास रोडला आहे, म्हणजे सिटीतून रस्ताही जातो, मग तो कसं आहे मोठ्या मालवाहतुकीला म्हणा किंवा इतरत्र ट्रॅफिकमधनं, सिटीतून एवढं ट्रॅफिक नसते, पण साहजिकच आहे की सिटी आहे म्हटल्यावर मागं पुढं ट्रॅफिक होतं, त्यापेक्षा ह्यो रोड तुम्हाला सोयीस्कर ठरू शकतो.
तर 17-18 किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर आपण सध्या आलेलो आहे शिराळ्यामध्ये. तर शिराळ्याबद्दल नागपंचमी उत्सव तुम्हाला माहितीच आहे किती मोठ्या प्रमाणात तिथं साजरा होतो आणि त्यापैकीच एक असलेले नवनाथांचं मंदिर म्हणजे नवनाथ श्री महायोगी गोरक्षनाथ यांच्या मंदिराजवळ आपण उभा आहे. याची एक मी शॉर्ट टाकलेलीच आहे ऑलरेडी. तर सध्या तरी जिथं आपण जाणार आहे तिथं फोकस करायचं आहे. शिराळ्याबद्दल सांगायचं झालं तर इथं MIDC area खूप डेव्हलप व्हायला लागलेला आहे. म्हणजे इथून पुढे आता कोकण चालू होत आहे. कोकण पट्टा म्हणला तर चालेल, कारण की इथं जे दळणवळण करतात किंवा जेवढी पण आहेत म्हणजे शिराळ्यात 50% कोकणातून, म्हणजे इथं जवळ 32 शिराळा हे नाव म्हणजे त्याचा मागला इतिहास माहीत नाही, पण 32 गावांचं मिळून असं एक असं काहीतरी शिराळ्याचा इतिहास आहे. जरी तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये. तर सांगायला गेलं तर खूप म्हणजे जुनी पारंपरिक कशी माणसं होती. जर का आता नागपंचमी येणारच आहे, चला तर आता येणाऱ्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. धन्यवाद.
समोर जो लेफ्ट साईडला रस्ता गेलेला आहे तो सरोड सागावला तुम्ही जाऊ शकता. तिथून परत कोल्हापूरही तुम्हाला नजदीक जवळ पडू शकतं. आता जे तिथून पुढं आपण यायचं आहे ते समोर जो फाटा दिसतोय तो बिवर फाटा, म्हणजे हो जो राईटला रस्ता गेलेला आहे तो शिराळा सिटीत जातो आणि तिथून आपण लेफ्ट मारलं की हा कोकरूड रोड लागतो. म्हणजे पुढे गेल्यावर तुम्हाला सांगणारच आहे की तिथून पुढं कसं जायचं, काय जायचं. कोकरूडमध्ये स्टॉप घेतल्यानंतर तुम्हाला नक्कीच सांगू शकतो. सध्या आपण कोकणात आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही, कारण काय आहे बऱ्यापैकी इथलं जे वातावरण आहे ते सह्याद्रीच्या पर्वतरांगेमुळे पूर्ण थंडावा आणि इथला जो निसर्गरम्य वातावरण आहे ते बऱ्यापैकी कोकणाला मॅच होतं आहे.
सध्या तुम्ही बघताय की हा जो रोड गेलेला आहे, म्हणजे मागापासून जे आपण प्रवास केला तर हा रोड जातो तो मलकापूर ही कोकरूड गाव, कोकरूडमधून सरकापूर, तिथून परत तुम्ही गणपतीपुळे किंवा कोकणपट्ट्यालाही जाऊ शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे आंबा घाट. इतरत्र आणि जे व्हिडिओ बघणार आहेत त्यांनी ह्यो एक नंबर म्हणजे रूट आहे. गणपतीपुळे असू दे, रत्नागिरी किंवा कोकणपट्टा जे आपण म्हणतो की कसं होतंय की पर्यायी मार्ग ओळखणं अवघड होतं माणसं. तो जो रोड आहे की पेठनाका टू कोकरूड एक नंबर सोयीस्कर चांगला रोड आहे आणि ह्या रोडनं तुम्ही आरामशीर प्रवास करू शकता. तर धन्यवाद. आता आपण आता पुढं जायचं आहे ती ह्या रोडनं जायचं आहे. पुढं शेडगेवाडी आता गाव लागतंय.
समोर जे बघताय ते तुम्ही ती टेंभू योजनेचा कालवा आहे. म्हणजे शेडगेवाडी गाव पास करताना पूर्वी पण लागतो आणि शेडगेवाडी गाव पास करून जे आता समोर बघणार आहे आपण तिथंही ती योजनेचं पाणी म्हणजे ऑलरेडी रोड त्याच्या खाईनं गेलेला आहे. तर समोर आपण बघू शकतो हे जे वरनं जे पाणी गेलेलं आहे ते टेंभू योजनेचं पाणी आहे. म्हणजे जशी घरं कोकणात असतात तशीच इथं आहेत बघा. म्हणजे झेलू प्रकारची घरं, म्हणजे जसं पावसाचं पाणी जोरात येईल तसं ती खाली निघून जावं त्या टाईपमध्ये ही घरं बांधलेली असतात. इथली जनावरं बघा डोंगरदऱ्यातनं फिरल्यामुळं दुधाला बऱ्यापैकी दुभती मांडला असा तर चालेल की. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथला जो त्यांची वैरण आहे, त्यांना जो चारा लागतो ते बऱ्यापैकी कुठलेही केमिकल न फवारल्यामुळं इथं दूधही एक नंबरचं मिळतं. म्हणजे तुम्ही बघितलं तुम्हाला अनुभव असेलच. आणि कोकणातले कसं होतं आहे की जे ज्यांचं जे राहणीमान म्हणा किंवा जनावरांची जी देखभाल ती सगळी नैसर्गिक, म्हणजे जशी जुनी पिढी चालवत आलेली तशीच ही चालवत आली ती. म्हणजे हा काय काय ठराविक जण वापरत असतील म्हणजे लागवड म्हणा ही ती, पण जुनी जीवनशैली इथली माणसं वापरत असल्यामुळं बघा यांचं आयुर्मानसुद्धा एक नंबर आहे. सध्या आपण आरा या गावात आहे. तर इथले जे आसपासची खेडेपाडे आहे ती त्यांना भाजीपाल्यासाठी किंवा इतर खरेदीसाठी एक नंबर बाजारपेठ आहे.
तर मगापासून आपण बघितलं की इथली शेती, इथली माणसांचं राहणीमान म्हणजे निसर्गाशी किती निगडीत आहे ती. आता तुम्ही बघताय असं की ठीक आहे, माणसं काहीतरी कामानिमित्त किंवा सिटीत जाऊन राहतात, ठीक आहे, राहिलं पाहिजे. शेवटी पोट चाललं तर सगळ्या गोष्टी चालते. त्या रोजगाराची इथं जरा म्हणजे बघताय की म्हणजे सीझन वाईज शेती, म्हणजे पावसाळा चालू झाला की पहिली गोष्ट म्हणजे पेरण्या चालू झाल्या माणसांच्या. मागाशी तुम्ही व्हिडिओत बघितलं असाल की भात शेती इथला एक 70% म्हणलं असं तर चालेल की भातावर म्हणजे भातातून मिळणाऱ्या उत्पन्नावर माणसांचं पूर्ण वर्ष जातं. म्हणजे तिथं आता कसं झालं आहे की दळणवळण वाढलेलंच आहे, साहजिकच आहे की माणूस डेव्हलप होत निघाला आहे. पण त्यासोबतच निसर्गात जे म्हणजे ॲटमॉस्फिअर ज्याला आपण म्हणतो, वातावरण किती बघायसारखं आहे बघा की म्हणजे इथली स्वच्छ हवा. आताशी पावसाळा चालू झालेला आहे आणि आपण सध्या लय वेळेस न तुमचा घेता तर मगापासून जे आलो कोकरूडपासून ते शेडगेवाडी. आता शेडगेवाडी एक असं लोकेशन आहे की तुम्ही फलटण, बारामती किंवा कराडमध्ये आलासा, कराडमध्ये म्हणजे कुठूनही या, कराडमधून पाचवड फाट्यावरून सुद्धा शेडगेवाडीला येऊ शकता. आता आम्ही आलोय ते सोयीस्कर म्हणजे आमच्या गावापासून त्या रोडनं आलोय, पण कराडापासून डायरेक्ट शेडगेवाडीला पाचवड फाट्यावरून सरळ रोड आहे, कुठेही न थांबता. म्हणजे आपण जे जाणार आहे ते सध्या चांदोली धरणावर जाणार आहे. हां, सगळेजण एन्जॉयमेंट करा या, काय विषय नाही, पण तिथलं जरा इथून पुढं आता कसं इथून भरपूर प्रमाणात जेवढे इच्छिला म्हणजे साहजिकच आहे, निसर्ग काय असतो, दराखोऱ्यात वसलेले गावं म्हणा किंवा आसपासचे जे एरिया, जे डोळ्याला जे समाधान मिळतं, आमच्या परीने आम्ही दाखवतोय, पण इथं येऊन बघण्यात जे आनंद आहे की निसर्गाशी आपण काहीतरी देणं घेणं आहे बाबा, निसर्गाचं रूप कसं आहे, इथले फ्रेश वातावरण किंवा इथलं जे राहणीमान आहे, जीवनमान आहे, म्हणजे बघायला गेलं तर सरासरी निसर्गानं तयार करून ठेवलेलं आहे. आणि महाराष्ट्र म्हटलं की लय जैवविविधतेने नटलेला भारत आणि त्यात आणि आपला महाराष्ट्र म्हणजे आपण किती नशीबवान आहे की असलं आपल्याला बघायला मिळतंय. की एक बघा कसं असतंय की आपण आता सध्या सह्याद्री पर्वतरांगाचा अभ्यास केला तर भारताला सरासरी 7516 किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे आणि त्यात आपला महाराष्ट्र 750-720 किलोमीटरचा समुद्रसपाटी लाभलेली आहे. त्यात कसं झालंय की समुद्रसपाटीपासून सह्याद्री पर्वतरांग जवळजवळ 1200 मीटर हाईटला आहे. म्हणजे जे खायनं पश्चिम महासागराकडून जे वारं येतंय ते डायरेक्ट सह्याद्री पर्वतरांगेला तुटून तिथलं असं म्हणजे किती वातावरण फ्रेश आहे. म्हणजे पूर्ण इथून बघायला गेलं तर सरासरी बघा महाराष्ट्राचा शेवट कोल्हापूर जिल्हा म्हटला तर चालेल, राधानगरी इकडं, आणि ते थेट मुंबई इथंपर्यंत जे वातावरण किती फ्रेश येतंय. आणि ह्याचा म्हणजे खरंच आहे, आपण नशीबवान म्हणायला पाहिजे की महाराष्ट्रात जन्म घेतलेला आहे आणि असं सौंदर्य तुम्ही बघताय भारतात एक हा इकडं साऊथमध्ये वगैरे, पण वातावरण ज्याला आपण म्हणतो ते एकमेव आणि फक्त आणि फक्त महाराष्ट्रात आहे. म्हणजे इकडं तुम्ही नॉर्थला जावा, इकडं साऊथला जावा, इकडं पूर्वेला म्हणजे ईस्टला जावा, काही हाय वातावरण, पण जे निसर्गाने दिलेली देणगी ती फक्त आणि फक्त महाराष्ट्रातच उपलब्ध बघायला मिळते आपल्याला. म्हणजे हा इथून पुढेही चालणार आहे, फक्त ती सगळ्यांनी समतोल राखला तर. आता सध्या आपण जास्त न तुमचा वेळ घेता तर जाऊया सध्या चांदोली अभयारण्यावर. सगळेजण एन्जॉयमेंट करतात, पण जराशी काहीतरी छोटे मोठे ड्रॉबॅक आहे ती जरा बघून घेऊया आपण तिथं. चला तर मग तुमचा लय नाही वेळ घेता प्रवासाचा आनंद घेऊया. चला.
ज्यांना खरंच वाटतं की बाबा आज खरंच खूप कंटाळा आलेला आहे किंवा आता बाबा काय करायचं, दररोजचं तेच रटाळ गाणं ऐकून ऐकून किंवा साहजिकच आहे कामावरनं माणूस वैतागतो किती का असेना, तर निसर्गाच्या सानिध्यात त्यानं एक वेळ तर दिवसात आठवड्यातनं एक दिवस तरी असा काढावा की जाऊन रिलॅक्स आणि बसायचं. आणि एकांत हा फक्त आणि फक्त निसर्गच आपल्याला देऊ शकतो. इतरत्र कुठेही जावा तुम्ही, तुम्हाला एकांत भेटू शकत नाही. सध्या तरी आपण आलेलो आहे चांदोलीत. तर मूळ नाव याचं वारणा धरण म्हणून आहे, तर गावच इथं चांदोली असल्यामुळे सगळेजण चांदोली धरण किंवा ज्याला जी सोयीस्कर पडेल त्याला ते बोलतो. तर इथं पर्यटनाला येण्यासाठी बघा ह्या सगळ्या ट्रॅव्हलची भर आहेच, म्हणजे मुंबईवरून येते त्या गाड्या, पण इतरत्र तुम्ही येणार असेल तर तुम्हाला ज्या वाहनानं तुम्हाला सोयीस्कर वाटेल त्या वाहनानं तुम्ही येऊ शकता. अगदी म्हणजे फोर व्हीलरपासून ते लक्झरी ट्रक इथंपर्यंत मोठा रोड हा कडेपर्यंत आहे. आणि म्हणजे निसर्ग काय असतो, म्हणजे हे फक्त एक छोटंसं सह्याद्रीचं खोरं आहे. तुमच्या आसपास जे सह्याद्रीला जवळ असेल तिथं तुम्ही जाऊ शकता. म्हणजे इथं जसं वातावरण आहे तिथं पूर्ण सह्याद्रीला अगदी सेम वातावरण आहे. सगळ्यांच्या सेफ्टीसाठी ठराविक दिवस धरणांना म्हणजे प्रवेश बंद करण्यात येतो. कारण काय आहे, पावसाळ्याचा दिवस आहे म्हणजे साहजिकच आहे की पाऊस भरपूर असतो आणि कुठलीही जीवितहानी होऊ नये म्हणून बंद करण्यात येते ती. पण कालांतरानं चालू करतात. पण इतर तुम्ही इतर ठिकाणीसुद्धा आरामशीर एन्जॉय करू शकता. एखादं पर्यटन स्थळ असो किंवा ऐतिहासिक ठिकाण असो बघण्यासारखं, तर अशा ठिकाणी बघा हमखास म्हणजे आता कचरा कोण करतंय, ज्याला निसर्गाशी काही देणं घेणं नाही ती करत असतील. पण मी काय म्हणतो, जर का हे जर का पवित्र राखायचं असलं आणि येणाऱ्या पिढीलासुद्धा जर का निसर्ग दाखवायचा असेल तर आजच आपण जर का प्रयत्न चालू केले छोट्या मोठ्या गोष्टीतून तर बघा निसर्गाचाही समतोल राहील आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं जी सौंदर्य आहे ती पुढल्या पिढीला बघायला गावल.
रविवार. जरा इकडे दाखव. कसा दिसतोय सह्याद्रीचा नजारा. हे चांदोली धरण आहे. म्हणजे ऑलरेडी कसं आहे की आम्ही आलोय दुसऱ्या रस्त्यानं आणि इथं आता बघितलं, आता हे दाखव खाली दाखव. हे बघा, ह्यो कचरा मागा तर तुम्ही बघताय, जाईल तिथे कचरा आहे. म्हणजे आमचं झालं की झालं, हे इथं कोणाशी कोणाला देणं घेणं नाही, असं थोडी चालतंय. निसर्ग आपला आहे, आपण राखलं तर सगळ्या गोष्टी आहेत त्या, नाहीतर काय ढकलून मोकळं व्हायचं बंद करा. कारण कसं आहे, आज जरी तुम्ही भोगलं तर मी येणाऱ्या पुढल्या वर्षी काय होतंय, एक तर तुमची एन्जॉयमेंट होते, एन्जॉयमेंट करा. काय माणूस आहे म्हणल्यावर एन्जॉयमेंट ही करणं भागच आहे, म्हणजे ती करत राहावा, कारण की काय घेऊन जायचं आहे. आता विषय कसा आहे तुम्हाला सांगतो की बऱ्यापैकी मागात तुम्ही शूट बघितला असा की कुठेही काही पडलेलं आहे, म्हणजे ठीक आहे, एन्जॉय करा, इथं या पर्यटनला व्हिजिट करा, निसर्गाचा आनंद घ्या, मनमुराद असं जीवन एक दिवस तरी जगा. पण ती कसं होतंय की जरी तुमचं फ्लॅट असतील, बंगला असतील, तरी तुमचं जे एन्जॉयमेंटचं जे रॉ म्हणजे वेस्टेज मटेरियल आहे, तर ते काय होतंय की विषय कसा आहे की हे नुकसान तुमचं होत नाही. ही जे पूर परिस्थिती आली की हे काय होतं, हे सगळा कचरा पाण्यातनं जातोय आणि कोणाच तर कुठं तर जाम होतोय आणि कोणाच तर उंबऱ्याला कोणामुळे तरी पाणी लागतंय. म्हणजे बघताय तुम्ही आता इथून पुढे बघा, आता 2-3 महिन्यात जास्त पाऊस झाला की भयानक पूर परिस्थिती उद्भवते, तर महापुराचा फटका भेटतोय. तर ही जी कचरा आता मागल्या 1-2 वर्षापूर्वीच बघा आलमट्टीनं काहीतरी 80 लाख टन कचरा त्या धरणातनं काढला. म्हणजे साहजिकच आहे की इथून सुटणारं कोयन्यातून पाणी सुटणारं, ह्या दोन हे जशी ही वारणामाई चालू होते इथून, तसंच कोयनेतून कोयना धरणातून कृष्णा कोयना, त्यानंतर मग पुढं संगम होऊन ते सगळ्या नद्या मिळतात, हे तुम्हाला माहितच आहे. तर काय आहे विषय की या इथं एन्जॉयमेंट करा, निसर्ग तुमचाच आहे, इथं निसर्ग तुमचा आहे, झाडी वेली सगळे तुम्ही बघताय की डोळ्यानं त्याचा आनंद घ्या, पण कचरा काही करू नका. कारण कसं आहे, पूर परिस्थितीत कचरा लय मोठं काम करतोय आणि प्लॅस्टिक ही अशी गोष्ट आहे की काय बोलण्यात म्हणजे माणसानंही निर्माण केले आणि माणूसच आता निसर्गाशी म्हणजे अविपरीतपणे तो फेस करायला लागलाय. काय ठीक आहे बाबा, तुम्ही राहत असेल, पण एखाद्या गोरगरिबा आपल्यामुळे कोणाच्या गोरगरिबाला घराचं नुकसान होऊ नये एवढीच तुमच्या चरणी प्रार्थना आहे. आणि खरंच एकदा अवश्य भेट द्या कोयना चांदोली धरणाला. काय होतंय की ठीक आहे, प्लॅस्टिकमधून सगळ्या गोष्टी येते त्या आणा तुम्ही, पण ते डिस्पोजल कसं करायचं हे जर प्री प्लॅन करा, म्हणजे नियोजन करा. यानं काय होतंय माहिती आहे का, कुठंतरी अविरत ठिकाणी टाकणं ते तुमच्यासाठी जरी हानिकारक नसलं तरी इथल्या निसर्गासाठी ते हानिकारक आहे. म्हणजे बघताय की तुम्ही बऱ्यापैकी प्रॉब्लेम हे प्लॅस्टिकमुळे व्हायला लागलाय. आपण काही ती बंद करू शकत नाही, ती बंद होणं शक्य नाही. म्हणजे रियूज होत असेल आणि शक्यतो करून कसं आहे की वापरा प्लॅस्टिकमधून तुम्ही वापरा, पण त्याचं नियोजन करा की बाबा हा हे एकत्र गोळा करून कुठंतरी अशा ठिकाणी ठेवायचं की कोणीतरी कचरा गोळा करणारे भरपूर आहेत, त्यांनी ते नेलं पाहिजे. काय होतंय की निसर्गाची बऱ्यापैकी वाट लागायला लागलेली आहे.
मगा तर व्हिडिओ बघता की चालू केल्यापासून की इथं जीवनशैली कशी आहे, की माणसं कसे ॲडजस्टमेंट करतात, गावाकडं असून सुद्धा किती मन समाधानी आहे ती. तर सांगायचं बाब काय की आता सध्या स्वीट कपल इथं अवेलेबल नाही, स्वीट मिनी कपल नाही. आता बघूया, आता काय येताना तर काही भेट झाली नाही, आता जाताना बघूया, असली तर ठीक आहे, त्यांचा पण छोटासा व्हिडिओ करतो. त्यांचं सुद्धा म्हणजे आयुष्य जीवन कसं जगायचं, म्हणजे त्यांचंही मोठं माझ्यापेक्षाही चांगलं चॅनल आहे त्यांचं, स्ट्रॉंग आहे, पण त्यांचीही मुलाखत घेऊयाच आपण. तर सांगायचा उद्देश काय की अवश्य भेट द्या, बघायसारखं भरपूर आहे. निसर्गात जे नॅचरल वॉटर आहे, जे काळ्या पाषाणातून निघतं, म्हणजे काय म्हणायचं त्याला, पाणी पाझर, पाण्याचा पाझर, त्यातनं झरे, झऱ्यातून जी पाणी निघतं ती खरंच शरीरासाठी एक नंबर आहे, उपयुक्त आहे. आणि बऱ्यापैकी अशा ठिकाणी व्हिजिट करणं मोबाईलवर ठीक आहे, पण अशा ठिकाणी येऊन कधीतरी एखादा दिवस आनंदात घालवणं आणि सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातनी किती मोठं सौंदर्य लपलेलं आहे, ही फक्त सुरुवातच आहे. म्हणजे एक छोटासा भाग आहे ह्यो. जवळजवळ बघा काहीतरी 66 का 68 80,000 चौरस किलोमीटर, चौरस किमी सह्याद्री पर्वतरांग आहे बहुतेक. हा 80 का 64 असंच काहीतरी आकडा आहे. तर सह्याद्री पर्वतरांग एवढी मोठी आहे आणि हे त्यातला छोटासा भाग आहे. म्हणजे किती सौंदर्य लाभलेलं आहे महाराष्ट्राला. इतरही भाग आहे तेच, पण सध्या तरी मी इथंच आलेलो आहे, कारण की सुरुवातीला चॅनल चालू केलेला आहे आणि असं हळूहळू हळूहळू जसं निसर्गाशी निगडीत काय आहे ते त्या कंटेंटमध्ये तुम्हाला तुमच्या पुढे आणणारच आहे. निसर्गाशी काहीतरी थोडंफार देणं घेणं आहे, असं बांधिलकी राखून हा त्याचा मनमुराद आनंद घ्या आणि फक्त कचरा करू नका. आणि पावसाळा चालू होयाचा आहे म्हणजे अनेक प्रकारच्या फळे म्हणा किंवा विविध प्रकारचे आपण साहजिकच आहे की बाजारात भरपूर प्रमाणात फळे उपलब्ध होतात. तर माझं एक म्हणण्याचा उद्देश काय आहे की जे बिया निघतात त्या बियांचं एक ठराविक ठिकाणी असं स्पेस घावल मोकळा फ्लॅट असेल तर साहजिकच आहे की तुम्ही खरेदी करून आणू शकता. आणि गावाकडे असशीला तर थोडासा छोटासा स्पेस असतो, तर बियाचं रूपांतर रोपट्या रोपट्या तर नंतर झाडात होतं. म्हणजे सुरुवातीलाच आपण जर का चालू केलं तर 100%. आता आमच्या गावाकडे म्हणजे छोटे मोठे झाडं मी लावलेली तीच, काय काही झाडं गावात रानात असल्यावर नेली दुसऱ्यांनी, जाऊ दे काय झालेलं झालं. पण निसर्गाशी थोडी तरी बांधिलकी सगळ्यांनी ठेवली आणि जरा येणाऱ्या पिढीलाही ही सुख अनुभवता येईल आणि उपभोगता येईल. आणि कसं आहे, आपण माप म्हणतो की हा बाबा हे नाही असं केलं, काय गरज नाही. स्वतःमध्ये बदल केला तर सगळं म्हणजे ज्यावेळेस माणसाकडे घालवायचं काय नसतं त्यावेळी मिळवायचं सर्व काही असतं असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. म्हणजे निसर्गात सुरुवातच केली आहे तर चांगली करूया की असं एक माझा एक दृष्टिकोन आहे. सध्या पावसाळा आला आहे, परत हिवाळा आणि येणार आहे, म्हणजे पर्यटन वाढ कशी होईल. आता एक धरून चाला की तुम्ही इथं आलायसा बाबा, एखादा शेतकरी आला आणि ती कुठली तर छोटी मोठी भाजी घेऊन आला की साहजिकच आहे, इथं ऑर्गॅनिक शेती बऱ्यापैकी हा मागं पण होतं, पण एक 40% तर ऑर्गॅनिक शेती आहे, म्हणजे सर्वसाधारण पालेभाज्या जे आपण म्हणतो. तर रस्त्याला काय बसलेली ती छोटे मोठे शेतकरी वर्गच असतो, त्यांच्यापासून घेतली जा की बाबा त्यांनाही थोडेफार प्रमाणात रेव्हेन्यू भेटेल. आला असा इथं एखादा हॉटेलमध्ये थांबला असा तर त्यालाही थोडाफार रेव्हेन्यू भेटेल. म्हणजे ग्रोथ होत चालली आहे, ग्रोथ होईल आणि जेवढी ग्रोथ होईल तेवढी साहजिकच आहे की महाराष्ट्राची ग्रोथ होईल. बघा कसं असते, टप्पेवाईज सगळ्यांना ही सगळ्यावर रिलेटेड आहे, सगळेच एकामेकावर बांधील आहे की असं नाही की एकट्यानं सगळं करायचं, सगळेच एकामेकाशी रिलेटेड आहे ती, म्हणजे एक साखळी एक प्रकारची. तर बघूया इथून पुढे हळूहळू जसं जाईन तसंच छोट्या मोठ्या गोष्टी तुमच्या पुढं आणत राहीन. आणि धन्यवाद. आता जसं आलोय तसंच रिटर्न जाणार आहे. बघू शक्यतो करून गावला तर शूट करीनच. आणि अवश्य एकदा चांदोली धरणाला व्हिजिट करा. एन्जॉयमेंट म्हणा किंवा एक मनाचं मोकळं एकांत म्हणला असं तर चालेल, किंवा निसर्गाचं खरंच ओढ काय असती तर इथं येऊन तुम्ही, हां ज्यांना लांब आहे त्यांनी इतर सह्याद्री पूर्ण सह्याद्री रांग, सह्याद्री पर्वतरांगेत असे भरपूर पॉईंट आहेत. ज्यांना शक्य होईल त्या शक्यतो पॉईंटला जावा. फक्त कचरा कुठेही करू नका. काय आहे की मग तर तीच सांगितलं, आता काय सांगण्याची गरज नाही. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ह्या जो आमचा कॅमेरामॅन आहे यश रेट्स, तर भावाचं लय मोठं सहकार्य आहे. दररोज काहीतरी नवीन, दररोज काहीतरी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ट्रॅव्हलिंग तर आम्ही करतोय, पण त्यासोबतच एक समाजाची बांधिलकी म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे व्हिडिओ. आणि नक्कीच नवीन काहीतरी नवीन व्हिडिओ घेऊन येतो. आभारी आहे इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. दादांची भेट झाली स्वीट मिनी कपल मधले वहिनी कुठे आहे त्या?
घरी आहे.
घरी आहे त्या. तर विषय कसा आहे की यांचंही छोटं मोठं व्यावसायिक आहे, ती इथं पार्टी वगैरे करायला आला तर यांच्या थ्रू तुम्ही भांडी वगैरे, भाकरी वगैरे, हे म्हणजे इथं जी तुम्हाला जी सोयीस्कर वाटतंय ती ती सगळी पाठपुरावा करतात. तर यांचंही चांगलं मार्गदर्शन आहे की कचरा वगैरे करू नका, एन्जॉयमेंट घ्या किंवा वातावरणाशी हानी पोचवला असं काही करू नका. तर दादा एक दोन वाक्य तुम्ही बोलले तर बरं होईल असं मला तर वाटतं.
नमस्कार मित्रांनो, मी चांदोलीमध्ये माझं छोटंसं दुकान आहे.
पाऊस किती चालू आहे माहिती आहे का?
तर आपल्या चांदोलीवर पार्टी करण्यासाठी भरपूर लोक येतात, त्यामुळं एन्जॉय त्यांनी करावा. आपण भांडणं करू नये आणि कचरा वगैरे करू नये अजिबात, कारण आपले निसर्ग हा स्वच्छ ठेवला तर आपल्याला शासनसुद्धा तिथं म्हणजे शासनसुद्धा तिथं विरोध करणार नाही की तुम्ही पार्टी करू नका किंवा असं काय. शासनसुद्धा तुम्हाला सहकार्य करेल पार्टी करायसाठी. त्यामुळे या चांदोलीला एन्जॉय करा, फक्त कचरा करू नका आणि भांडणं करू नका, शांततेत सगळं करा.
आणि महत्वाचं म्हणजे सांगायचं म्हणजे की एक जगण्याची नवीन दिशा किंवा माणसानं आयुष्यात कसं खंबीरपणे उभं राहावं, किती परिस्थितीवर मात करावी, तर दादांच्याकडून शिकावं. तर वहिनी थोड्या वहिनी आता नाहीच सध्या, म्हणजे जे कपल बघतायत व्हिडिओ त्यांनी खरंच यांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून किती मोठं संकट असू दे, जर का जगण्याची उमेदच जर का तुमची असेल तर सगळ्या संकटावर तुम्ही मात करू शकता. तर आभार आहे दादा, तुमचाही आभार आहे.
धन्यवाद.
आणि इथून पुढे आता रेग्युलरच रूट आहे, पण आता म्हणलं जाता येता दादांची भेट होईल, तर भेट झाली त्याबद्दल खरंच मनापासून आभार आहे. कारण इन्स्टावरही यांचं स्वीट मिनी कपल म्हणून पेज आहे आणि यूट्यूबला
युट्यूबला पण तेच त्याच नावानं.
स्वीट मिनी कपल म्हणून त्यांचेही पेज तुम्ही फॉलो करू शकता आणि मोठे ब्लॉग वगैरे असे छोटे मोठे शॉर्ट्स बघता. आणि निसर्गाचं खरंच एक पर्यटन वाढीसाठी यांचं खूप मोठं इथं तर सहकार्य आहे. धन्यवाद.
पर्यटन वाढीला ST महामंडळाचंही खूप मोठं सहकार्य आहे. म्हणजे सर्वसाधारण तुम्ही बघताय की सगळ्यांच्या खिशाला परवडणारी ही लालपरी, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचणारी ही लालपरी, म्हणजे मानाल तेवढा आभार हिचं कमीच आहे. फक्त इथून पुढे पर्यटन वाढीसाठी ST महामंडळाचं सहकार्य खूपच महत्त्वाचं आहे. कारण कसं आहे, बसेस जर का व्यवस्थित असल्या तर 100% सर्वसाधारण माणूससुद्धा अशा पर्यटन स्थळाला व्हिजिट करू शकतो.
तर व्हिडिओचा शेवट शिराळा बायपासचा वडापाव खाऊन. आभार आहे.